अरे दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, अरे दोन मिनिटं थांब. तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्युमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत पंढरपुरात. आणि पंढरपुरात रोडच्या कडेला जगत असलेल्या बेघर बेवारस लोकाला आधार देण्यासाठी आज आपण पंढरपुरात आहोत. तर हे दादा आपल्याला पंढरपूर बस स्थानक या परिसरात दिसले. तर सर्वप्रथम यांच्याकडे यांची माहिती घेऊ, हे कुठले आहेत, काय आहे, यांचं नाव काय. दादा नाव काय तुमचं?
लक्ष्मण.
लक्ष्मण काय?
लक्ष्मण रामप्पा बोल.
दोन मिनिट दोन मिनिट. काय नाव आहे?
लक्ष्मण रामप्पा, कर्नाटक.
नामाप्पा. गाव कुठलं? पंढरपूरमध्ये काय करताय?
काय
दोन मिनिट आहे का? पंढरपूरमध्ये काय करताय तुम्ही?
काय करत,
मग असं कपडे बिपडे घाण झालेत असं काय फिरताय तुम्ही?
चप्पल घालतो, फॅन घालतो,
बर बर. आणि तुमचं काय काम काय करतो तुम्ही?
काय नाही.
पंढरपूरात काय बेवारस फिरताय?
महिना महिन्यापासून
हा, काय झालं? प्रॉब्लेम काय आहे तुमचा मला सांगा.
काय नाही,
मुलं घर कुठं आहे तुमचं?
लांब
ते मुलं हुडकत नाहीत का तुम्हाला?
जायचे आज
कधी जायचं आहे? सोडतोय मी तुम्हाला, चला. तर मित्रांनो, कर्नाटक पत्ता सांगतात. कर्नाटकमध्ये कुठे?
बल्लारी.
बेल्लारी. कर्नाटक बेल्लारी असं पत्ता सांगतात. तर यांना आधार देण्याची गरज आहे. आणि तुम्ही जर कर्नाटकमधून व्हिडिओ बघत असला तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. यांच्या घरापर्यंत जर व्हिडिओ गेला तर हे नक्की त्यांच्या घरी जातील. तर जास्त विनंती नाही काय, फक्त एवढीच विनंती आहे की यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा, तोपर्यंत त्यांना आपण आधार देण्याचं कार्य करतोय. चला इकडे जाऊ आपण तुमच्या घरी. दोन मिनिट.
नको तर मारत मला.
कोण मारते? कोण मारत नाही. दोन मिनिट थांबा.
चालेल ना तो.
आहो दोन मिनिट थांबा. बसा बसा, तुमचे पाहुणे सगळे ह्याच्यात. हा निवांत बसा. तर मित्रांनो, त्यांना घेतलेला आहे आपण आणि आधार देण्यासाठी आपण त्यांना नक्कीच घेऊन जाऊ. थांब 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 दोन मिनिट. हो शांत बसा. अरे अरे टाकसं दर रोड अरे दर रोड दर उघडत नाही ना गाडीत.
तो अरे काय ते
काय लागेल गाडी तुझी.
खटका वडा वडा तिकडून तिकडून
तिकडं जा, तिकडं जा.
जाऊ दे तुझं बाबा. काय ऐकत नाही.
ए यार दोन दोन मिनिट, अरे दोन मिनिट, अरे दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब, अरे दोन मिनिट, अरे दोन मिनिट थांब, अरे दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब. अरे तिकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, उठ. दोन मिनिट थांब, इकडे बघ, इकडे बघ, दोन मिनिट आहे, रोड नको. ए दादा रोड नव्हतो, इकडे बघ. जेवण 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 करत. अरे अरे दोन मिनिट थांब, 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 पळू नको, दोन मिनिट थांब. अरे दोन पैसे देतो ना पैसे. हा
त्यांना बी कडू दगड घालतोय.
त्याला न्यायला आश्रम मध्ये पण ऐक नाही. पैसे गाड्या गाड्या आले थांब. अरे पैसे घे घे थांब, त्याला आश्रम मध्ये न्यायला हो. दोन मिनिट थांब, अरे दोन मिनिट थांब, अरे दोन मिनिट चल. तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. आश्रम मध्ये त्यांना सोडा जाणार होतो. ते एक वृद्ध आश्रम आहे आणि हे माणूस आहे मनोरुग्ण. तर मनोरुग्णासाठी महाराष्ट्रात कुठंच आश्रम नाही, सर्वात खेदजनक बाब आहे. तर वृद्धाश्रम मध्ये आपण माणूस सोडा जाणार आहे आणि वृद्धाश्रम मध्ये मनोरुग्ण चालत नाही, त्यामुळे हे शंभर टक्के मनोरुग्ण आहे. त्या माणसाला आपण नेणार नाही. ज्यावेळेस आपलं मनोरुग्णाचा आश्रम होईल त्यावेळेस आपण नक्कीच नेऊ त्यांना. तर मनोरुग्णाचा आश्रम होण्यासाठी तुम्हाला मदत करण्याची गरज आहे. तर बरेच जण कॉमेंट करतात की सरकारकडे तुम्ही जमिनीची मागणी करा, हे करा, ते करा. तर त्यांना एक सांगणं आहे की मनोरुग्णासाठी सरकारची आरक्षित जागा कुठंच नाही, त्यामुळे मनोरुग्णासाठी सरकार जागा देऊ शकत. तर मनोरुग्णासाठी आपण लवकरच आश्रम उभा करतोय, ते बी आपलं स्वतः जीवावर, आणि लवकरच होईल तोपर्यंत आपण पंढरपुरातली वृद्ध माणसं आश्रममध्ये नेऊन सोडतोय. त्याला ईश्वर म्हातारले जास्त मारलो बेकार हाताला त्यानं गेला ते.